बराच वेळ गेला या गटाला. सुटला गाडी क्रमांक 33 सुटला. जय भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलं भवानवाडीकरांचं एक सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला 33 पळतोय, ज्या 33 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल बादल पळतोय आणि आड्याल मथुर आणि कॉकटेल पळतोय. वळवा चला मागं ते 34 वळवायचं आहे. गाडी क्रमांक 33चा निकाल, 33चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी मथुर सर्जा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, भावा भावाचा साथ पळाला. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण याचा ठिकाणी बिंदोडचा बादशाह मथुर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला सरपंच केरबा सेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला. सुंदर गाडी सेमीला पाठवली रील स्टार अच्युत डावर रेठरेकरांनी. विजेता बैलगाडी मालकाचं अच्युत डावरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र मथुरा.